सोलापूर शहरातील विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या घरफोडीच्या गुन्ह्याचा छडा लावत पोलिसांनी आरोपीस जेरबंद करून चौदा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सोलापूर शहरातील विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या घरफोडीच्या गुन्ह्याचा छडा लावत पोलिसांनी आरोपीस जेरबंद केले आहे. घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजचे अमृत सुरवसे यांनी बारकाईने विश्लेषण करून तांत्रिक माहितीच्या आधारे पारशी विहीर परिसरात सापळा रचण्यात आला. या कारवाईत अंकित उर्फ अंकुश लक्ष्मण वाल्मिकी, वय चौतीस, व्यवसाय चालक, मूळ राहणार घर क्रमांक पंच्याऐंशी, जुना बाजार, खडकी, पुणे, सध्या राहणार प्लॉट क्रमांक बावन्न, अंबिकानगर, पारशी विहीर, सोलापूर याला अटक करण्यात आली. त्याच्यासोबत विधी संघर्षग्रस्त बालक साथीदारासही ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपींकडून एकूण तेरा लाख चौऱ्याण्णव हजार ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे.
चार दोन दोन हजार सव्वीस रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये एक घरफोडीचा गुन्हे दाखल करण्यात आला होतो. त्यात D C P Shri Kabade, P I Shri Dada Gaikwad, P I Shri Varale, A P I Shri Sheetal आणि त्यांच्या पूर्ण चमूनी अत्यंत उत्तम कामगिरी करून ते गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. आणि एफ आय आरनुसार चोवीस टोले सोने या घरफोडीमध्ये चोरी झालेल्या अशा फिर्याद होतो. त्यापैकी यांनी अंकित उर्फ अंकुश लक्ष्मण वाल्मिकी आणि त्यांच्या नातेवाईक एक विधी संघर्ष बालक अशा दोन आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून बावीस तोले सोने रिकवर करण्यात आलेले आहेत. आणि पुढील तपास यात चालू आहे. उर्वरित जे काही ज्वेलरी आहे तेही आम्ही खात्री करून रिकवर करण्याची प्रक्रिया चालू आहे.
ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त दिलीप पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड व पोलीस निरीक्षक गुन्हे सुशांत वराळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड, सहाय्यक फौजदार अप्पा पवार, सचिन हार, अजय परदेशी, गणेश शिर्के, लक्ष्मीकांत फुटाणे, समाधान मारकड, अमृत सुरवसे, संतोष माने, शाबुद्दीन आबादी राजे, संतोष चानकोटी, रमेश कोरसेगाव, स्वप्नील जाधव तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ कार्यालयातील आयाज बागलकोटे व अर्जुन गायकवाड यांनी या कारवाईत महत्त्वाची भूमिका बजावली.